विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार, मग पडणार कोण? बारा जुलैला विधान परिषदेचं मतदान होणार आहे. लगेचच रात्री मतमोजणी पार पडेल आणि पडलं कोण याचं उत्तर मिळणार आहे. दोन वर्षांपूर्वी सुद्धा अशीच विधान परिषदेची निवडणूक रंगली होती. तेव्हा महाविकास आघाडीचा आणि विशेष करून काँग्रेसचा उमेदवार पडला होता आणि त्याच रात्री महाराष्ट्राचं महाविकास आघाडीचं सरकारही पडलं होतं. त्यामुळेच बारा तारीख फक्त मतदानाची नसणार आहे, तर या दिवशी कोण कोणाला पाडणार, कोण फुटणार आहे याची उत्तरं मिळणार आहेत. काही जण म्हणतायत की भाजपच्या सदाभाऊंचा नंबर लागेल, काही जण शिंदेच्या कृपाल तुमानेंना डेंजर झोन मध्ये टाकतायत, काहींच्या मते नार्वेकरांचा गेम होईल, तर काही जण काँग्रेसच्याच प्रज्ञा सातव यांना डेंजर झोन मध्ये ठरवायला लागले. दुसरीकडे शेकापचे जयंत पाटील स्वतःचं इंजिन किती जोरात घेऊन जातील यावरती सुद्धा बरीच गणितं ठरणार आहेत. पण खरा मुद्दा आहे तो म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीची चाल रचली कोणी आणि का? दोन तीन महिन्यांवरती विधानसभा निवडणूक असताना सरकार पाडण्याची गरज ही पवारांनाही वाटत नसणार आणि ठाकरेंना सुद्धा नाही. मग इलेक्शनचा खेळ नेमका कोणाची गेम करण्यासाठी आखला जातोय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता सुरुवातीला सध्याची महाराष्ट्रातली आमदारांची प्रत्येक पक्षाची आकडेवारी पाहूयात. तर सध्या विधानसभेत सदस्य आहेत दोनशे चौऱ्याहत्तर. काही जागा पक्षांतरामुळे, काही जागांवरचे आमदार हे खासदार झाल्यानं दिलेल्या राजीनाम्यांमुळे, तर काही जागा विद्यमान आमदारांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या आहेत. सध्या भाजपचे महाराष्ट्रात एकशे तीन आमदार आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे अडोतीस, अजित पवार गटाचे चाळीस, काँग्रेसचे सदोतीस, ठाकरे गटाचे पंधरा आणि शरद पवारांचे बारा आमदार आहेत. एका सदस्याला निवडून येण्यासाठी तेवीसचा कोटा निश्चित करण्यात आलाय. म्हणजे पहिल्या क्रमांकाची तेवीस मतं विजयासाठी या उमेदवाराला घ्यावीच लागतील. आता अपक्ष, छोटे पक्ष अशांची आकडेवारी प्रत्येकासोबत आपापल्या समीकरणांनुसार आहे. जसं की मनसेचं एकमेव मत हे भाजपसोबत जाऊ शकतं. देवेंद्र भुयार यांच्यासारखे आमदार हे अजित पवारांच्या सोबत आहेत. पण आपण सध्या पक्षांच्या आमदारांची आकडेवारीच धरून बोलूयात. तर आकडेवारीनुसार भाजप चार उमेदवारांना सहजपणे निवडून आणू शकतं आणि हे करून भाजपकडं पाचव्या उमेदवारासाठी अकरा मतं अधिकची राहतात. एकनाथ शिंदे सुद्धा एका उमेदवाराला सहजपणे निवडून आणू शकतात आणि वरची पंधरा मतं त्यांच्याकडे अधिकची राहतात. अजित पवार एका उमेदवाराला निवडून आणू शकतात आणि वरची त्यांच्याकडे सतरा इतकी मतं राहतात. काँग्रेस सुद्धा एका उमेदवाराला सहजपणे निवडून आणू शकतं आणि त्यांच्याकडे सुद्धा चौदा अधिकची मतं राहतात. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांकडे मात्र तेवीसचा आकडा नाहीये, पण ठाकरे आणि शरद पवार दोघे मिळून एक उमेदवार निवडून आणू शकतात आणि त्यांच्याकडे सुद्धा एक उमेदवार निवडून आल्यानंतर अधिकची चार मतं राहतात. अर्थात काँग्रेस सोडून प्रत्येकाला आपला दुसरा उमेदवार निवडून आणायचा आहे आणि त्यासाठी अधिकच्या मतांमध्ये तेवीसचा जादुई आकडा गाठण्यासाठीचा नंबर हा मिळवायचा आहे. इथं शेकापचे जयंत पाटील सुद्धा उभे असलेले दिसतात, त्यांना शरद पवार गट मदत करेल, काँग्रेस मदत करेल असंही बोललं जातंय. ठाकरे नार्वेकरांना पसंती देतील. आता हे आकड्यांचं राजकारण आपण नंतर समजून घेऊयात, पण मूळ मुद्दा आहे तो म्हणजे अधिकचा उमेदवार कोणी दिला आणि का?
तर अधिकचा उमेदवार म्हणजे milind narvekar. नार्वेकर नसते तर विधान परिषदेची ही निवडणूक बिनविरोधच झाली असती. त्यामुळे नार्वेकरांना समोर आणून कसे डावपेच आखले गेलेत हे समजून घ्यावं लागतं. आता नार्वेकरांच्या ऐवजी दुसरं कुठलंही नाव असतं तर चर्चाच झाली नसती. पण नार्वेकर बियॉन्ड पॉलिटिक्स हितसंबंध जपणारे नेते आणि दोन अशक्य टोकांमध्ये चर्चा घडवून आणणारे नेते म्हणून ओळखले जातात. सध्या तरी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये किमान चर्चा घडवून आणू शकतो असं नार्वेकरांशिवाय दुसरं नाव नाहीये. साहजिकच एकनाथ शिंदे थोडेफार सॉफ्ट होतील असं नाव म्हणजे नार्वेकरांचं. त्यामुळेच नार्वेकर हे सेफ समजले जाऊ लागले. पण नार्वेकरांना मैदानात उतरवलंय कोणी? कारण उद्धव ठाकरेंना नार्वेकरांबाबत हमी मिळाल्याशिवाय त्यांनी ही रिस्क घेतलीच नसती. आणि उद्धव ठाकरेंना सध्याच्या परिस्थितीमध्ये हमी देणारं राज्यातलं एकमेव नाव आहे ते म्हणजे शरद पवारांचं. त्यामुळे शरद पवारांच्या पाठिंब्यावर ठाकरेंनी नार्वेकरांना मैदानात उतरवण्याची खेळी खेळली आहे अशा चर्चा आहेत. आता यातला पुढचा मुद्दा तो म्हणजे milind narvekar मैदानात असतील आणि शरद पवारांनी ही खेळी खेळली असेल तर पवारांच्या निशाण्यावर कोणाला पाडायचं हे नाव कन्फर्म असणार आहे. आणि इथंच आपल्याला आकडेवारी पूरक ठरताना दिसून येऊ शकते. भाजपला पाचवा उमेदवार निवडून आणण्यासाठी बारा मतांची आवश्यकता आहे. भाजप ती अपक्षांच्या जोरावर पूर्ण करत स्वतःला सिक्युअर करताना दिसू शकतं. आता एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या दोन्ही जागा अपक्ष आणि इतरांच्या सोबत भाजपच्या जोरावरती सिक्युअर करताना दिसतील. अशावेळी खरी अडचण असणार आहे ती म्हणजे अजित पवारांची. शरद पवारांचा बाण असेल तर तो अजित पवारांच्या दिशेने टाकलेला असू शकतो आणि यामुळेच अजित पवार गटाच्या दुसऱ्या उमेदवाराचा पराभव होऊ शकतो असं आपल्याला आता तरी म्हणता येतं. असो, तर अजित पवारांचा उमेदवार पाडून शरद पवार नेमकं काय मिळवतील हे देखील समजून घेऊयात. तर शरद पवारांना अजित पवारांचा पराभव करून मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे अविश्वासाचं वातावरण तयार करणं. निकालानंतर अजित पवार गटाचा उमेदवार पडलाच तर पहिला प्रश्न निर्माण होईल तो म्हणजे मतं कोणाची फुटली, आणि हेच खापर भाजपच्या खांद्यावरती फोडलं जाऊ शकतं. अजित पवार गटाला भाजप आणि शिवसेनेनं मदत केली नाही असे आरोप होतील आणि संशयाच्या वातावरणाची पेरणी केली जाईल. असं झालंच तर ही गोष्ट शरद पवारांसाठी पूरक ठरू शकते, कारण प्रत्यक्ष मतदानावेळी वोट ट्रान्सफर झालं नाही असे आरोप तिन्ही पक्षांकडनं एकमेकांवर लावले गेले होते. तसंच वातावरण विधान परिषदेच्या निवडणुकीतनं सुद्धा जर तयार झालं तर महाविकास आघाडीसाठी हे वातावरण फायद्याचं ठरू शकतं. कदाचित या आरोप प्रत्यारोपांमुळे अजित पवार आणि भाजप यांच्यामध्ये दरी वाढवण्याचं काम सुद्धा शरद पवार करू शकतात आणि हेच संशयाचं वातावरण निवडणुकीचा मूड आणि नरेटिव्ह सेट करण्यासाठी शरद पवारांच्या फायद्याचं असू शकतं.
शरद पवारांना अजित पवारांचा पराभव करून मिळणारी दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवार गटाला पराभूत मानसिकतेत टाकणं. लोकसभेचा स्ट्राईक रेट दाखवून शरद पवारांनी आपलं वर्चस्व चांगलंच प्रस्थापित केलंय, पण लोक विसरतात आणि नव्यानं समीकरणं जुळवतात याची जाणीव अनेक निवडणुका खेळलेल्या शरद पवारांना निश्चित आहे. साहजिकच शरद पवार सध्या खेळत असणारी खेळी म्हणजे अजित पवारांना पराभूतच्या मानसिकतेत घेऊन जाण्याची. जर का विधान परिषदेत सुद्धा अजित पवार गटाचा दुसरा उमेदवार पडला तर अजित पवारांच्या सोबतचे आमदार सुद्धा अजित पवारांचे नाहीयेत असा मेसेज शरद पवार लोकांमध्ये घेऊन जातील. आणि हे करत असताना शरद पवारांना आमदार फोडावे लागत नाहीत. थोडक्यात आमदार फोडाफोडीच्या राजकारणापासून अलिप्त राहत अजित पवारांना पराभूत मानसिकतेत घेऊन जाण्यासाठी शरद पवार फिल्डिंग आखायला लागलेत असं म्हणता येतं. शरद पवारांना अजित पवारांचा पराभव करून मिळणारी तिसरी गोष्ट म्हणजे काही आमदारांसाठी पक्षाची वाट मोकळी करणं. भाजपनं गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात धक्कातंत्र राबवलं, म्हणजे एका क्षणातच शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली. आता हे धक्कातंत्र मात्र महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला झेपणारं नव्हतं. अशा प्रकारे आज एक भूमिका लगेच दुसऱ्या क्षणी दुसरी भूमिका हे महाराष्ट्राच्या राजकारणाची सवय नाहीये. याची जाणीव शरद पवारांना असल्यामुळेच पवारांनी महाविकास आघाडीची स्थापना करताना सुद्धा वेळ घेऊन किमान समान कार्यक्रमाच्या बैठका लावल्या होत्या. एखादा निर्णय पचनी पडण्यासाठी शरद पवार आपल्या कृतीतनं तो लोकांच्या गळी उतरवण्याच्या कामी लागतात. या उलट भाजप मात्र धक्कातंत्राचा अवलंब करताना दिसतो. थोडक्यात कोणत्याही क्षणी अजित पवार गटातले आमदार उलटले आणि शरद पवारांकडे परत आले तर लोकांना ते पटणार नाही आणि त्यासाठीच तशा प्रकारचे वातावरण निर्मिती तयार करत शरद पवार एक एक आमदार खेचून घ्यायला प्राधान्य देतील. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा शरद पवारांनी बजरंग सोनवणे असू देत की निलेश लंके असू देत यांना पुन्हा आपल्याकडे खेचून घेतलं, पण याची वाच्यता कमी होईल याकडेही लक्ष दिलं. अशीच खेळी शरद पवार आत्ता खेळताना दिसतील आणि त्याच दिशेनं लोकांची मानसिकता तयार करण्याच्या हेतूने टाकलेलं पाऊल म्हणजे अजित पवार गटाच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग करणं हे असू शकतं. थोडक्यात बंदूक शरद पवारांचीच आहे, खांदा उद्धव ठाकरेंचा आहे आणि निशाण्यावर अजित पवार आहेत. हे आपल्याला आत्ता तरी घडत असलेल्या घडामोडींवरनं म्हणता येतं. बाकी कोण फुटतं आणि कोण पडतं हे बारा जुलैच्या रात्री आपल्याला समजेलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, या विधान परिषदेच्या निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा जण उभे आहेत, नेमका कोणाचा गेम होणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.